आता बऱ्याच वेळेला विकासाची चर्चा होते, विकास झाला, विकास झाला. विकास म्हणजे काय? फक्त रस्त्याचं डांबरीकरण? विकास म्हणजे काय? फक्त लाईट, फक्त पाणी? हे तर आहेच विकास, पण हा भौतिक विकास आहे. पण त्याच्याही पेक्षा पुढे जाऊन मुलं बाळं शिकली तर तो एक वेगळा विकास आहे. आपण उसरीला इंजिनिअरिंग कॉलेज काढले सरकारच्या मालकीचं, एक पॉलिटेक्निक काढले, 200 कोटी रुपये खर्च केले आपण त्या ठिकाणी. मुलांसाठी वसतिगृह, मुलींसाठी वसतिगृह, स्टाफसाठी क्वार्टर्स, आणि तिथं ग्रामीण भागातली शिकलेली जी मुलं आहेत आणि मुली आहेत, आजपर्यंतची त्यांची संख्या 6000 आहे. भाग्यच बदलून जाते. याच्यात माझा रोल काय? फक्त जी सत्ता तुम्ही दिलेली आहे त्या सत्तेचा वापर करून तुमच्यापर्यंत ते आणून द्यायचं, एवढाच माझा रोल त्याच्यामध्ये आहे. मी काय तुमच्या डोक्यावरची एखादी पाटी माझ्या डोक्यावर नाही घेतली, पण सरकारमध्ये गेल्यानंतर इथं तर हे केलं, पण राज्यात आपण एवढा विस्तार केला की आज इंजिनिअरिंगला ॲडमिशन पाहिजे असेल तर सहज ॲडमिशन मिळतं. इतका विस्तार करून ठेवला. मी ज्या वेळेला शिक्षण मंत्री झालो त्यावेळेला 40,000 इंजिनिअरिंगच्या जागा होत्या, आणि मी ज्या वेळेला शिक्षण मंत्रीपद सोडलं आणि वीज मंत्री झालो त्यावेळेला 1,40,000 जागा या महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंगच्या होत्या. हे जर घडलं नसतं तर कदाचित आपल्या मुलाबाळांना इंजिनियर व्हायला किंवा या पदव्या घ्यायला आणखीन 50 वर्ष वाट पाहायला लागली असती.
सध्या मोठी गाडी
आणि म्हणून
त्याला आणायचा.
हा जो विकास आहे हा विकास वेगळा आणि भौतिक विकास वेगळा. तर या आणि अशा अनेक गोष्टी अनेक डिपार्टमेंटमध्ये, मग गृहमंत्री म्हणून, विधानसभेचा अध्यक्ष म्हणून, आता सहकार मंत्री म्हणून, कामगार मंत्री म्हणून, एक्साईजचा मिनिस्टर म्हणून, मेडिकल एज्युकेशनचा मिनिस्टर म्हणून, या सगळ्या डिपार्टमेंटमध्ये काम करायची संधी मला मिळाली. आणि मगाशी कोणीतरी सांगितलं की आम्ही घर दार वगैरे सगळं विसरून गेलेलो असतो. रात्रंदिवस फक्त लोकांची सेवा करायची, रात्री प्रवास करायचा, दिवसा काम करायचं. आणि मग निवडणुकीच्या काळामध्ये आपल्याला येऊन विनंती करायची की आपण आशीर्वाद द्या म्हणून. आणि या शिंगवे गावाने नेहमीच आशीर्वाद दिलेला आहे आणि तो आशीर्वाद घेऊन मी पुढे चाललेलो आहे.